सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ 15 मे दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील लाल तसेच उन्हाळ कांदा बाजार भाव. मित्रांनो, तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्या संदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण आपल्या चॅनलवर फक्त कांद्याचे बाजारभाव आणि कांद्याच्या बातम्या सांगत असतो. चला तर जाणून घेऊ आज दुपारनंतर आपल्या हाती आलेले महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 4496 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1400 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 273 क्विंटल. सातारा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1750 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 12,275 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 510 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पुणे. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 10,383 क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1300 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7000 क्विंटल. येवला या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 225 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1770 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 10,500 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1700 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मालेगाव मुंगसे. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 15,000 क्विंटल. मालेगाव मुंगसे या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1450 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1780 रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7701 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1150 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 2100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1470 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 1981 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे मनमाड. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2200 क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 390 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1580 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 1820 रुपये प्रति क्विंटल.